तर ह्या कारणामुळे होणार तुमच्या आवडती मालिका आता बंद. तर नमस्कार मंडळी, तर तुला शिकवीन चांगला धडा ही मालिका आता प्रेक्षकांचा लवकरच निरोप घेणार आहे आणि कोणत्या कारणामुळे घेणार आहे संपूर्ण अपडेट जाणून घ्या. पण त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांची आवडती मालिका तुला शिकवीन चांगला धडा ही मालिका प्रेक्षकांना प्रचंड आवडत होती, परंतु या मालिकेमध्ये जे काही ट्विस्ट आणि टर्न दाखवले हे प्रेक्षकांना अजिबात देखील आवडत नाहीत, कारण की तीच मालिका कित्येक वेळा तेच तेच पाहायचं रटाळ झालेली आहे. अशा प्रेक्षक वर्गाने या मालिकेवरती नाराजी व्यक्त केली. अधिपती, अक्षरा या दोघांची देखील भूमिका खूप चांगली दाखवलेली आहे, परंतु अधिपती ज्याप्रमाणे भुवनेश्वरी मॅडमचं सगळं काय ऐकत आहे ते सगळं प्रेक्षकांना पाहून खूप राग यायला लागलेला आहे. किती दिवस आता तेच तेच पाहायचं असं प्रेक्षक वर्गांचं म्हणणं आहे आणि जर असंच दाखवायचं असेल तर लवकरात लवकर ही मालिका बंद करून टाका असं प्रेक्षक वर्गांचं म्हणणं आहे. आणि हो मित्रांनो, आता ह्या मालिकेचा शेवट लवकरच होणार आहे, कारण की तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की अधिपती आणि अक्षरा या दोघांची देखील भेट होती आणि त्याच्यानंतर तुम्हाला 20 ते 30 एपिसोड पाहायला भेटेल. आणि तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे की देवमाणूस 2 ही मालिका आता तुमच्या भेटीला परत येणार आहे झी मराठी वाहिनीवरती, कारण की ती मालिका आल्याच्यानंतर ही मालिका आता बंद होईल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, तुला शिकवीन चांगला धडा ही मालिका बंद झाली पाहिजे का नाही हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि पुढील अशाच न्यूज ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.